मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे जे आपण प्रत्येक घरामध्ये नक्कीच करत राहू. जर तुम्ही दारामागे कपडे लटकवले तर घरामध्ये येऊ शकतात या मोठ्या 4 समस्या. आत्ताच ही सवय बदला. हो, आपण त्या 4 समस्या पाहणार आहोत. त्याआधी थोडक्यात माहिती पाहूया. दरवाजाचा वरचा भाग देवी लक्ष्मीचे स्थान मानले जाते, जी संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक आहे. दारामागे कपडे लटकवल्याने ऊर्जेचा प्रवाह अडथळा ठरतो आणि देवी लक्ष्मीचा अपमान होतो. घरात जागेअभावी किंवा आळशीपणामुळे आपण अनेकदा दारामागे कपडे लटकवतो. ही एक सामान्य सवय आहे, परंतु वास्तुशास्त्रानुसार यामुळे अनेक नकारात्मक परिणाम होऊ शकतात. दारामागे कपडे लटकवल्याने घराच्या सौंदर्यावरच परिणाम होत नाही, तर वास्तुदोष देखील निर्माण होतो, ज्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढू शकतो. वास्तुशास्त्रामध्ये दरवाजा हा घराचा मुख्य प्रवेशद्वार मानला जातो, जिथून सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते. दरवाजाचा वरचा भाग देवी लक्ष्मीचे स्थान मानले जाते, जी संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक आहे. दारामागे कपडे लटकवल्याने ऊर्जेचा प्रवाह अडथळा ठरतो आणि देवी लक्ष्मीचा अपमान होतो. यामुळे घरामध्ये आर्थिक संकट, कलह आणि नकारात्मकतेचे वातावरण निर्माण होऊ शकतो. तसेच दारामागे कपडे लटकवल्याने संपत्तीची देवी लक्ष्मी क्रोधित होऊ शकते, ज्यामुळे घरामध्ये आर्थिक समस्या सुद्धा निर्माण होऊ शकतात. तर या सवयीमुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते, ज्यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये तणाव आणि कलह निर्माण होऊ शकतो. दारामागे कपडे लटकवल्याने देखील कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीत अडथळा येऊ शकतो. कठोर परिश्रम करूनही यश मिळणे कठीण असू शकते. दाराच्या मागे लटकणारे कपडे घरात गोंधळाचे वातावरण निर्माण करतात, ज्यामुळे नकारात्मकता येते. हे कपडे नेहमी कपाटात किंवा हँगरवर व्यवस्थित ठेवा. जर जागेची कमतरता असेल तर भिंतीवर हँगर्स किंवा रॅक बसवा. सकारात्मक ऊर्जा सतत वाहत राहावी म्हणून दरवाजा नेहमी स्वच्छ आणि उघडा ठेवा. दारामागे कपडे लटकवल्याने संपत्तीची देवी लक्ष्मी क्रोधित होऊ शकते, ज्यामुळे घरामध्ये आर्थिक समस्या निर्माण होऊ शकतात. या सवयीमुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते, ज्यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये तणाव आणि संघर्ष निर्माण होऊ शकतो. दारामागे कपडे लटकवल्यानेही कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीत अडथळा येऊ शकतो. कठोर परिश्रम करूनही यश मिळणे कठीण असू शकते.
दारामागे लटकलेले कपडे घरात अराजकतेचे वातावरण निर्माण करतात, ज्यामुळे संपूर्ण घरामध्ये नकारात्मकता पसरते. आपले कपडे नेहमी कपाटात हँगरवर व्यवस्थित ठेवा आणि जर जागेची कमतरता असेल तर भिंतीवरती हँगर्स किंवा रॅक बसवा. सकारात्मक ऊर्जा सतत वाहत राहावी म्हणून दरवाजे नेहमी स्वच्छ आणि उघडा ठेवा. तर मित्रांनो, तुम्हीही दरवाजामागे कपडे अडकवत असाल तर तुम्ही सुद्धा कपडे ठेवण्याची तुमची जागा बदलू शकता किंवा बदला. यामुळे नक्कीच आपणास मोठा असा फरक जाणवेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. आपले सपोर्ट, तुमचा सपोर्ट योच आमचा अभिमान. तोपर्यंत धन्यवाद.